माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे भरण्याचं काम केलं. माझ्या लाडक्या भावांना अप्रेंटिसशिप स्टायपंड देण्याचं काम केलं. लाडक्या बहिणी इकडे आहेत. माझ्या लाडक्या बहिणींनी जरा पैसे हातात खात्यात आले त्यांनी हात वर करा. तुम्हाला माझा मनापासून शुभेच्छा आहेत. मी सांगितलं दीड हजारावर तुम्हाला ठेवणार नाही. आम्ही दीडचे दोन, अडीच, तीन वाढवू. तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरच्या सभेमध्ये एक दहा सूत्री दहा कलमी कार्यक्रम जाहीर केला. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. याच्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजाराचे आम्ही एकवीसशे रुपये वाढवण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकरी सन्मान योजना बारा हजार रुपये, सहा हजार प्रधानमंत्र्यांचे, सहा हजार आपले, ते आता बारा हजाराचे पंधरा हजार करण्याचा निर्णय आपण घेतला. प्रत्येकाला अन्न निवारा देण्याचा निर्णय घेतलाय. या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये आणि म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये देण्याचा आपण निर्णय घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. आणि त्याचबरोबर विरोधक म्हणतात लय रोजगार काय, नोकऱ्या काय, तरुणांना काय, तर पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आपण घेतला तरुणांसाठी. आणि दहा लाख रोजगार, दहा लाख जे आहे प्रशिक्षण भत्ता दहा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय घेणार हे पहिलं राज्य आहे महाराष्ट्र, पहिलं राज्य आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, शहराबरोबर गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून पंचेचाळीस हजार गावामध्ये पानंद रस्ते करण्याचा निर्णय आपण घेतलाय. शेतकऱ्यांना सुखी करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलाय. आणि वीज बिल आम्ही शेतकऱ्यांचं साडेसात एच पी पंपाचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर जे इतर सगळे ग्राहक आहेत वीज बिल भरणारे, त्या वीज बिलामध्ये तीस टक्के कपात करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. बिलामध्ये सूट देण्याचा निर्णय. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. हे सरकारचं काम आहे. तुम्ही काय केलं सांगा? अडीच वर्षात काय केलं?
आणि राणाजी, आपण किती पैसे दिले इथे? आपण आज माझ्या माहितीप्रमाणे या धाराशिवमध्ये पाण्यासाठी साडेतीनशे कोटी रुपये, रस्त्यासाठी, शिवरेजसाठी दीडशे कोटी रुपये. अरे बाबा, आमदार कोण, कुणाच्या पक्षाचा, तरी सुद्धा आम्ही, ही जनता आमची आहे म्हणून आम्ही हे पैसे दिले. जनता आमची आहे. आणि म्हणून कोणीतरी म्हणालं की लाडक्या बहिणींचे पैसे काय घरातून दिले का जमीन विकून दिले? अरे बाबा, मी आहे फाटका माणूस, माझ्याकडे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्याकडे काय आहे द्यायला? शेतकऱ्याचा एक गरीब घरातला, कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी सांगतो या ठिकाणी, तुम्हाला देताना सरकारच्या तिजोरीतून कधी हात आकडता घेतला नाही, घेणार नाही. आता जनता मालक आहे आणि हा एकनाथ शिंदे सेवक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून मी सांगतो, ज्यांनी हे वक्तव्य केलं असेल, म्हणालो तुमच्या मालकांची प्रॉपर्टी जेवढी आहे ना तेवढी द्या, जनतेमध्ये वाटून टाकू, आणि माझी आहे तेवढी घ्या, तुमच्या मालकाला देऊन टाका. अरे बाबा, सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे पैसे सर्वसामान्यांचे आहे. ले-, लड-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये किती लोकांनी खोडा घातला तुम्हाला माहित आहे? हे विरोधक कोर्टात गेले, उच्च न्यायालयात गेले, कोर्टाने त्यांना एक लापा दिला लावून, पळ म्हणाले इकडून. आता नागपूरच्या कोर्टात गेलेत, काँग्रेस महाविकास आघाडीच्या वलपड्डी वडपल्ली का काय तर नाव आहे, ते पडतीलच. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, ज्यांनी विरोध केला, माझ्या लाडक्या बहिणींना म्हणाले का भीक देता का, विकत घेता का, लाच देता का, काय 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 म्हणाले. अरे तुम्ही विरोध करताय एकीकडे, एकीकडे सांगताय पैसे नाही तिजोरीमध्ये, हे फसवतायत, आणि दुसरीकडे आता योजना जाहीर करताय. शेहेचाळीस हजार कोटी कुठून आणले आम्हाला म्हण-, म्हणतायत, कुठून आणणार, आणि आता नव्वद हजाराची योजना जाहीर करताय. म्हणजे तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी भावांना, शेतकऱ्यांना पूर्णपणे फसवण्याचा पूर्ण प्लॅन केलेला आहे. जसं राजस्थानमध्ये फसवलं, हिमाचलमध्ये फसवलं, कर्नाटकमध्ये फसवलं, निवडून येताना मतं मागितली, हे देतो ते देतो, ही योजना देतो ती योजना देतो, निवडून आल्यावर म्हणाले पैसा नाही आहे, केंद्राने आम्हाला पैसे दिले पाहिजे. अशी फसवणूक आपल्याला फसवणूक करून घ्यायची नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सावध करायला आलोय, जे लोक विरोध करत होते त्यांना आता या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे झोप लागत नाही, त्यांची झोप उडाली आहे. त्यांना वाटलं पैसे देणार नाही, फक्त महायुती घोषणा करेल. पण आम्ही जसे पैसे द्यायला लागलो तसं म्हणाले लाडक्या बहिणींना काही लोक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल.
काय बोलायचं? आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, हे देणारं, ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही नोव्हेंबरचा जो आताचा हप्ता आहे, आचारसंहितेमध्ये मला विश्व मला पक्की खात्री होती की विरोधक याच्यात काळं मांजरं आडवं घालणार आणि खोडा घालणार, म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले. आता तुम्हाला मी सांगतो, नोव्हेंबर वीसचं मतदान झाल्यानंतर तात्काळ तुमच्या खात्यात डिसेंबरचे पैसे हा भाऊ जमा करणार. हा आमचा वादा आहे, हा आमचा शब्द आहे. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, घेणारं नाही. हे हप्ते भरणारं आहे, हप्ते घेणारं सरकार नाही. आता म्हणतात की सरकार त्यांचं आलं की म्हणाले आम्ही सर्व योजनांची चौकशी लावू, चौकशी लावू. सगळे तुम्ही वीस तारखेला अजित पिंगळे आणि राणा जगजित सिंग यांच्या पाठीशी उभं राहा. आणि तुम्हाला सांगतो, म्हणाले की चौकशी लावू सर्व योजनांची, जे अधिकारी याच्यात काम केले ज्यांनी त्यांना जेलमध्ये टाकू, सत्ताधारी ज्यांनी निर्णय घेतले त्यांना जेलमध्ये टाकू. अरे कसले का पोकळ धमक्या देता तुम्ही, तुमच्यात हिंमत आहे का? अरे धाडस करणारे आम्ही आहोत, गरीब असणारे तुम्ही आहात. आणि म्हणून मी सांगतो, माझ्या लाडक्या बहीण भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी जर जेलमध्ये जायची पाळी आली तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुमची तुमचं सरकार आमचे हे लोक येऊनच देणार नाहीत, त्यामुळे तुमचीच चौकशी करावी लागेल. तुम्ही अडीच वर्षात काय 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 घोटाळे केलेत, त्यामुळे तुम्ही बोलले म्हणून मी बोलतोय, आमच्या नादाला लागू नका. हे मधमाशाचं मोहळ आहे, जर मोहळ उठलं तर कुठं चावेल का माहीत नाही. आणि म्हणून सांगतो, हे धाडस केलं आम्ही, दोन वर्षापूर्वी उठाव केला, कारण तुम्ही धोका केला, बेईमानी केली. अजितला मी सांगू इच्छितोय, तेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार यायला पाहिजे होतं दोन हजार एकोणीसला, पण तुम्हाला सत्तेमध्ये मुख्यमंत्री व्हायचं होतं, तो स्वार्थ आणि मोह जागृत झाला आणि तुम्ही अनैसर्गिक युती केली. बाळासाहेबांच्या नको होतं, बाळासाहेब म्हणाले माझ्या पक्षाची काँग्रेस होऊ देणार नाही, काँग्रेस झाली तर दुकान बंद करेन, त्यांच्याशी घरोबा केला आणि तुम्ही या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. या बाळासाहेबांच्या विचारांना तुम्ही तिलांजली दिली आणि म्हणून आम्ही उठाव केला, संघर्ष केला आणि सरकार आम्ही लोकांच्या मनातलं आणलं. मला सांगा राणाजी, अजित, रवी सर इथं आहेत, आमचं आपलं सरकार जर आलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती? किती पैसे मिळाले असते योजनांना? किती विकास झाला असता? आणि म्हणून तुमच्या मतदारसंघात पण भरपूर पैसे आले. आणि हे सगळे जे पैसे आहेत हे जनतेचे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढं सांगतो, लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं, शासन आपल्या दारी केलं, लाडक्या बहिणींच्या योजना केल्या. यांना ह्या पटल्या नाही, यांना हजम झाल्या नाहीत आणि म्हणून हे रोज काय ना काय नवीन आणताय. आता मला सांगा, ज्यांनी तुमच्या योजना बंद करायला कोर्टात गेले ते काय तुम्हाला तीन हजार रुपये देऊ शकतील? देतील? तुम्हाला विश्वास आहे? पण आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. एकदा शब्द दिला की शब्द मागे घेत नाही, हे बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून शब्दाला जागणारे लोक कोण, काम करणारे लोक कोण, फील्डवर उतरून काम करणारे, घरी बसून तुम लढो हम कपडा संभालते बोलणारे कोण? अरे अडीच वर्षात तुम्ही काय केलं ते तर सांगा. दोन सव्वा दोन वर्षात या एकनाथ शिंदे, देवेंद्र, अजितदादा या महायुतीने या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना, लाडक्या कामगारांना, लाडक्या ज्येष्ठांना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, यामध्ये ज्येष्ठांना सवलत दिली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. अरे कुणी केली, कधी केली होती? आज तीर्थदर्शन योजना कुठं जायचं असेल तर सरकार त्याचा खर्च उचलते.